आषाढी एकादशी, देवशयनी एकादशी ही हिंदू पंचांगातील एक तिथी आहे. वारकरी संप्रदायाचा सर्वात मोठा उत्सव आहे. या दिवसाला आध्यात्मिक व धार्मिक दृष्टीने खूप महत्त्व आहे. त्याचप्रमाणे buldhana जिल्हा lonar तालुक्यातील सहकार विद्या मंदिर बीबी येथे आषाढी एकादशी लहान मुलामुलींनी उत्साहात साजरी केली. शाळेमध्ये विविध सांस्कृतिक कार्यक्रम घेऊन शाळेत आषाढी एकादशीनिमित्त वृक्षदिंडी व वारकरी वेशभूषा शालेय विद्यार्थ्यांनी धारण केला होता. शालेय परिसरात टाळ मृदुंगाच्या गजरात वारकरी व वृक्षदिंडी काढण्यात आली. तसेच भक्तिगीत व भजन गायनाने शालेय परिसरातील वातावरण भक्तिमय झाले होते. कार्यक्रमामध्ये शालेय विद्यार्थी, शाळेचे मुख्याध्यापक कैलास तरोडे तसेच इतर सर्व कर्मचारी सहभागी झाले होते. कार्यक्रमाचे संपूर्ण नियोजन हे सांस्कृतिक विभागाने अतिशय छान पद्धतीने पार पाडले. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजसाठी रोशन चव्हाण. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा.
खेळ खेळ. खेळ, ए खेळ ग.